मला तुम्हाला सांगायला खूप आनंद वाटतोय, कारण हे लाडू असे आहेत की तुम्ही अख्खं यूट्यूब जरी सर्च केलं तर ह्या लाडवाची रेसिपी तुम्हाला अजिबात मिळणार नाही. शिवाय कुठल्याही स्वीट मार्टवरती तुम्हाला हे लाडू व ही चव अजिबात मिळणार नाही. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या माहेरची स्पेशालिटी दाळव्याचे उंडे, ज्यालाच तुम्ही दाळव्याचे किंवा फुटाण्याचे लाडू असंही म्हणू शकता. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे दोन ग्लास डाळवं, त्यालाच तुम्ही फुटाण्याची डाळ असंही म्हणू शकता. आपण चिवड्यात वगैरे टाकण्यासाठी जे डाळवं वापरतो तेच आपल्याला घ्यायचं आहे. या ठिकाणी मी घेतलेली आहे दोन ग्लास साखर. आपल्याला साखर व डाळवं याचं समान कप मेजरमेंट घ्यायचं आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला या डाळव्याला मिक्सरवरनं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक पूड करायची नाही. मी या ठिकाणी आपलं सर्व डाळवं दळून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं खडबड लागेल अशा रीतीने आपल्याला ही पूड बनवून घ्यायची आहे. लाडू बनवण्यासाठी आता आपण साखरेचा पाक बनवून घेऊ. साखरेचा पाक बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन ग्लास साखरेसाठी त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या साखरेचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. मी माहेरी आल्यानंतर आमच्या घरी हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे या व्हिडिओची क्वालिटी व सेटअप तुम्हाला थोडासा वेगळा दिसेल. आता आपला एक तारी पाक बनत आलेला आहे. या ठिकाणी मी माझ्याकडे वेलची पूड नसल्यामुळे वेलची घालून त्यामध्ये थोडीशी साखर टाकून त्याची मिक्सरवरती पूड बनवून घेतलेली होती. ती साखर ज्यामध्ये आपण वेलची घालून घेतलेली आहे ती आपल्याला या पाकामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपला एक तारी पाक बनवून तयार झालेला आहे. आपण रव्याच्या वगैरे लाडूला जसा पाक बनवतो तशाच प्रकारचा एक तारी पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आपल्या लाडवांना छान रंग यावा म्हणून आपल्याला या पाकामध्ये पिवळा फूड कलर मिक्स करून घ्यायचा आहे. आमच्या गावामध्ये या लाडवांना dalvyache unde असं म्हटलं जातं. आमच्या गावातील एका किराणा दुकानावरती हे उंडे मिळतात. आमच्या गावातील कोणी कुठेही असो, जर गावाकडून कोणी येत असेल तर त्याला येताना उंडे घेऊन ये असं सांगितल्याविना राहतच नाही. हे उंडे पहिले फक्त त्या दुकानवाल्या काकूंनाच बनवता येत होते, पण आता आमच्या गावातल्या बऱ्याच जणांनी हे उंडे कसे बनवायचे हे शिकून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपला फूड कलर पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता आपल्याला या पाकामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं डाळवं घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी सर्व डाळवं पाकामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळवं हे ऑलरेडी रोस्ट केलेलं असतं, त्यामुळे आपल्याला डाळव्याचं हे पीठ भाजण्याची वगैरे अजिबात गरज नाही.
या ठिकाणी पाकामध्ये आपलं संपूर्ण दाळवं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला यावरती घालून घ्यायचं आहे एक चमचा तूप व या ठिकाणी मी वन फोर्थ कप न वाटलेली साखर घेतलेली आहे. आपल्याला ही न वाटताच साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. या न वाटता घातलेल्या साखरेमुळे जेव्हा आपण उंडे खातो त्यावेळी त्याचा एकदम छान असा क्रंच आपल्या दाताला लागतो. ही साखर आपल्याला सुरुवातीला पाक बनवायला जेव्हा साखर घेतो त्यापैकीच थोडीशी साखर बाजूला काढून नंतर ती मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपलं लाडवाचं मिश्रण बनवून तयार आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊ. अगदी सहज आपले हे लाडू वळले जातात. तुम्हाला ज्या कुठल्या साईजमध्ये हवे आहेत त्या साईजमध्ये तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. या ठिकाणी आपला एकदम सुरेख असा लाडू वळून झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व dalvyache unde किंवा दाळव्याचे लाडू बनून तयार झालेले आहेत. हे दाळव्याचे उंडे चवीला एकदम भन्नाट लागतात, शिवाय अगदी झटपट हे बनूनही तयार होतात. जर हे लाडू बनवते वेळी तुम्हाला मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे असं वाटलं तर हाताला थोडंसं पाणी लावून तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला पाक पातळ झाल्यामुळे मिश्रण पातळ झालं आहे असं वाटलं तर डाळव्याची पूड मिक्स केल्यानंतर मिश्रण झाकून थोडा वेळ तसंच ठेवा. थोड्या वेळानंतर डाळव्याची पूड सर्व पाक पिऊन घेईल. त्याच्यानंतर तुम्ही लाडू वळायला घ्या. हे लाडू इतके सॉफ्ट होतात की अगदी दात नसणारे व्यक्तीसुद्धा हे लाडू अगदी सहज खाऊ शकतात. ही युनिक लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.